ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच माझा आवाजला सबस्क्राईब करा.
मागच्या आठवड्यामध्ये टाउन प्लॅनिंग मार्फत पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमार्फत जो सगुण चौक आहे, सगुण चौकातून एक रोड ह्या ठिकाणी पिंपरी गावामध्ये जात असताना आणि एक रोड सरळ त्या शाळेच्या दिशेने किंवा अशोक थिएटरच्या साईडने जात असताना असे हे दोन रोड आहेत. खरं तर एका रोडची रुंदी चाळीस मीटर आहे, चाळीस फूट आहे ना, चाळीस फूट आहे. आणि आत्ताच काल परवा ज्यांनी महानगरपालिकेबरोबर मार्फत या ठिकाणी जे बिल्डिंगला किंवा ज्या ठिकाणी मार्किंग केलेले ते मार्किंग खऱ्या साठ फुटाचं केलेले. आता व्यापाऱ्यांसोबत मी व्हिजिट करत असताना किंवा पाहणी करत असताना सर्व व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आलेलं आहे की बाबा जो चाळीस फुटी रोड केलेला आहे तसाच रोड हा या ठिकाणी पण चाळीस फूट करावा, जेणेकरून दोन्ही साईडला आणि सेंटर पॉईंट पकडून दोन्ही साईडला सेम प्रमाणामध्ये त्याची रुंदी असेल तिथलं तुम्ही ती कारवाई करावी, जेणेकरून सर्व व्यापाऱ्यांचं कमीत कमी नुकसान होईल. जवळजवळ पाच पाच सहा सहा फुटं दुकानं जातील आणि व्यापारी सर्वजण तयार आहे की बाबा रोड वायडिंग झाला पाहिजे. रोड वायडिंग होण्याला आमचा विरोध नाही, पण जेवढी आवश्यकता जागा आहे तेवढीच आवश्यकता जागा महानगरपालिकेने करावी, त्यासाठी आम्ही सर्वतोपरी त्यांना मदत करण्यासाठी तयार आहोत.
अंदाजे किती व्यापाऱ्यांना नोटिसा किंवा मोजणी झालेली आहे तुमची?
अंदाजे जे मार्किंग केलेले जर तुम्ही बघितलं तर त्या साईडला आणि ह्या साईडला जरी अंदाजे घेतला तर दोनशे ते दीडशे ते दोनशे दुकानं दोन्हीकडची दोन्हीकडची दुकानं पण जाणार, त्यामध्ये काही राहणारी लोकही आहेत. खरं तर वाहतुकीच्या दृष्टिकोनातून चाळीस फूट रोड हा बऱ्यापैकी ठीक आहे. अजून त्यांचं असं म्हणणं आहे की रेल्वेच्या बाजूनी पण एक रोड आहे, त्या रोडवरनं जरी तुम्ही वाहतूक केली तरी बऱ्यापैकी इथं जे वाहतुकीचा अडथळा निर्माण होतो तो अडथळा निर्माण होणार नाही.
या संदर्भात आपण पालिकेचे प्रशासन आयुक्त असतील, नगररचना असतील, त्यांच्याशी काय बोलणं झालंय का?
माझं आजच मी व्हिजिट या ठिकाणी पाहणी केलेली, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त असतील, नगररचना विभागाचे गायकवाड म्हणून जे अधिकारी आहेत त्यांना यांच्या समवेत माझ्या पिंपरीतल्या सर्व व्यापाऱ्यांना एकत्रित करून त्यांच्या समोरच हा निर्णय घेतला जाईल असं या सर्व व्यापाऱ्यांना मी सांगितलेलं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.